नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका महत्त्वाच्या विषयावरती. हो मित्रांनो, बरेच लोक आमच्याजवळ येतात. आमचं स्वतःचं ऑनलाईन सेवा केंद्र आहे आणि आमच्याजवळ जेव्हा येतात तेव्हा बऱ्याच लोकांचं आधार कार्ड पॅन कार्ड हे लिंक नसतं. आता बऱ्यापैकी लोक लिंक करत असतात पण लिंक होत नाही. त्याची कारणं कुठली कुठली आहेत, त्याच्यासाठी काय काय करावं लागेल आपल्याला, किंवा कशामुळे लिंक होत नाही आणि लिंक नसेल तर आपल्याला किती दंड भरावा लागेल, याची सर्व माहिती मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझी ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय की आपलं जे आधार कार्ड पॅन कार्ड आहे ते लिंक आहे की नाही. बहुतेक वेळा काय होतं आहे, आपण आपलं जर आधार कार्ड पॅन कार्ड नसेल, लिंक नसेल तर बँकेमध्ये आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम होतात आणि आपलं पॅन कार्ड बंद होऊ शकतं. आपल्याला गव्हर्नमेंटच्या स्कीम्स वगैरे काहीच भेटणार नाही आहेत. मोठ्या रकमा आपण आपल्या पॅन कार्डच्या माध्यमातून काढू शकत नाही आहे आणि बऱ्याच अंती तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम होऊ शकतो. आता मित्रांनो, तुम्हाला कुठले कुठले प्रॉब्लेम येऊ शकतात किंवा काय नेमका प्रॉब्लेम असतो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवले बघा. त्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. त्या स्क्रीनवर तुम्हाला मी दोन, एक पॅन कार्ड दाखवलं आहे, एक तुम्हाला आधार कार्ड दाखवलं आहे. आता त्या पॅन कार्ड आणि आधार कार्डमध्ये तुम्ही दोन्ही नावं बघू शकता. आता काही काही कस्टमरचं पॅन कार्डवरती नाव हे महादेव असतं, महादेव अशा प्रकारे असतं बघा, M A H A D E O. तसेच आधार कार्डवरती नाव बघा, M A H A D E V, म्हणजे जे सुरुवातीपासून चालू आहे तसंच चालू असतं. बऱ्याच लोकांना माहिती नाही की माझ्या नावामध्ये एका नावामध्ये व्ही लागला आहे, एका नावामध्ये ओ लागला आहे. आता काही काही लोक कस्टमर्स किंवा काही काही लोक ही आधार कार्ड अशीच वापरतात जोपर्यंत त्यांना माहिती नाही. आता गव्हर्नमेंटने त्याची डिक्लेअर डेडलाईन दिली होती आधार कार्ड पॅन कार्ड लिंक करण्यासाठी पूर्णपणे फ्रीमध्ये. पहिल्यांदा ती मुदत बरेच दिवस वाढवली आणि त्यानंतर गव्हर्नमेंटने पाचशे रुपये दंड ठेवला आणि काही काळानंतर तो दंड आता एक हजार रुपयापर्यंत घेऊन गेला. आता बरेचसे लोक असे असतात ज्यांचं आधारावरती नाव वेगळं असतं आणि पॅन कार्डवरती नाव वेगळं असतं. आता लिंक करण्यासाठी किंवा लिंक होण्यासाठी आधारवरचं नाव आणि पॅन कार्डवरचं नाव आणि डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख हे ह्या सगळ्या गोष्टी सेम असल्या पाहिजे तरच ती गोष्ट लिंक होते. आता पहिल्यांदा काय झालं आहे, बऱ्याच लोकांनी लिंक करण्याचा प्रयत्न पण केला होता, केलेला असेल सुद्धा, पण दुसऱ्या स्टेजला गेल्यानंतर ते Aadhaar card PAN card link झालेलं नाही आहे आणि ते त्या कस्टमरला म्हणा किंवा त्या लोकांना म्हणा ते अजूनही माहिती नाही आहे. पण जेव्हा बँकेत आपण जातो, बँक मॅनेजर किंवा बँकचे कर्मचारी आपल्याला जेव्हा सांगतात की बा हे तुमचं Aadhaar card PAN card link नाही आहे, त्यावेळी त्या कस्टमरला जाग येते आणि त्यानंतर तो बँकेत जातो किंवा सेवा केंद्रात जाऊन ते लिंक करण्याचा प्रयत्न करतो. पण मित्रांनो, आपण आपलं पॅन कार्ड लिंक आहे की नाही हे कसं चेक करावं हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, किंवा काय काय प्रॉब्लेम्स आले आपल्याला काय करावं लागेल याची पण मी तुम्हाला संपूर्ण माहिती माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पण तुमचं Aadhaar card PAN card link आहे की नाही हे पण तुम्ही ऑनलाईन जाऊन चेक करू शकता, किंवा आताही तुम्ही बघू शकता की तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड या दोनांवरची ना स्पेलिंग्स बरोबर आहेत की नाही हे तुम्ही चेक करा आणि जन्मतारीखसुद्धा चेक करा. या तिन्ही गोष्टी सेम असल्या पाहिजेत तरच तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड हे लिंक होतं. आता कशाप्रकारे आपण चेक करू शकतो की माझं आधार कार्ड पॅन कार्ड हे ऑनलाईन लिंक आहे की नाही, नसेल तर काय करावं लागेल, तर मी तुम्हाला सांगतो. आपण आपल्या व्हिडिओकडे जाऊ. सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, आपल्या गुगल क्रोमवरती जाणार आहोत. गुगल क्रोमवर गेल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी न्यू टॅब येते, त्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे इन्कम टॅक्स. इन्कम टॅक्स जरी आपण टाकलं तर खाली आपल्याला त्या ठिकाणी ऑप्शन दाखवलं होतं ई फायलिंग म्हणून त्या ठिकाणी ऑप्शन असतो, e filing income tax dot G O V dot in he website आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. त्यानंतर तुम्हाला होम बटनवरती क्लिक करायचं आहे आणि होम बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला साईडने या ठिकाणी खाली यायचं आहे बघा, आणि खाली आपल्या त्या ठिकाणी ऑप्शन दाखवलेला आहे link Aadhaar status. Link Aadhaar status या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंक आधार स्टेटसवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे विंडो येईल बघा. लिंक आधार स्टेटसला आपल्याला आपलं आपलं पॅन कार्ड नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. पॅन कार्ड नंबर जो तुमचा असेल तो नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला आधार कार्ड नंबर तुमचा टाकायचा आहे. बघा मित्रांनो, मी त्या ठिकाणी पॅन कार्ड टाकतोय. माझ्याकडे एक डमी पॅन कार्ड आहे, पॅन कार्ड नंबर ते मी त्या ठिकाणी टाकतोय. पॅन कार्ड नंबर टाकल्यानंतर मला त्या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. मी त्या ठिकाणी आधार नंबर त्या ठिकाणी टाकत आहे. बघा मित्रांनो, आधार नंबर टाकल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला व्ह्यू लिंक आधार स्टेटसवरती क्लिक करायचं. आता मित्रांनो आपण बघू शकता, आपल्याला जर आपलं पॅन कार्ड लिंक असेल तर तिकडे लिंक नसेल तर PAN not link with Aadhaar, please link link Aadhaar आणि आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करावं लागेल. आता मित्रांनो, आता ह्या कस्टमरचं Aadhaar card PAN card link नाही आहे. आता त्याची कारणे कुठली असू शकतात तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, मी तुम्हाला दाखवले बघा. एक तर त्याच्या नावामध्ये मिस्टेक असू शकते, आपण बघू शकतो, त्याच्यामुळे झालं नसेल, किंवा त्याची जन्मतारीख आहे, जन्मतारखेमध्ये फरक असू शकतो, त्यामुळे सुद्धा झालेलं नसणार आहे. हे त्या ठिकाणी कारण, किंवा ह्या दोन्ही गोष्टी समान असतील पण त्याने कस्टमरने आधार लिंकची प्रोसेस केली नसेल, ही सुद्धा गोष्ट त्या ठिकाणी असू शकते. आपण लगेच जाऊन आपल्याला ते त्या ठिकाणी चेक करायचं आहे की बाबा माझं Aadhaar card PAN card link आहे की नाही. आता तुम्हाला त्या ठिकाणी काय करावं लागेल, सपोज तुम्हाला वाटलं बाबा आधार आणि पॅन कार्डवरचं नाव सेम नसेल. आता मी या या ठिकाणी तुम्हाला स्क्रीन दाखवलेली आहे महादेव आणि महादेव. तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, एकतर आधार कार्ड बदलायचं आहे, नाहीतर तुम्हाला पॅन कार्ड तरी बदलायचं आहे. म्हणजेच जे तुमचं नाव आहे आधारवरती ते तुम्ही तसंच ठेवू शकता आणि तुम्ही पॅन कार्ड बदलू शकता. म्हणजे तुम्हाला एकच करायचं आहे की दोन्ही गोष्टी ह्या सेम झाल्या पाहिजेत. दोन्ही गोष्टी तुम्हाला ह्या सेम झाल्या पाहिजे. म्हणजे आधार कार्ड पण तुमचं आधार कार्डचं नाव आणि पॅन कार्डचं नाव हे तुम्हाला त्या ठिकाणी सेम करायचं आहे. आणि हे करून झाल्यानंतर तुम्हाला त्यानंतर तुम्हाला परत त्याच वेबसाईटवरती जायचं आहे आणि परत त्याच वेबसाईटवरती तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर मी तुम्हाला टाकून दाखवतो आहे. अशा प्रकारे पॅन कार्ड नंबर आणि हा आधार कार्ड नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागेल. तुमचा आधार कार्ड नंबर आणि पॅन, या ठिकाणी मी आधार कार्ड नंबर टाकतोय आणि व्ह्यू लिंक आधार स्टेटस या बटनावर क्लिक करायचं आहे बघा मित्र. आणि व्ह्यू लिंक आधार नंबर सेट केल्यानंतर तुमचा तुम्हाला जर अशा स्वरूपात जर मेसेज आला तर तुमचं मित्रांनो आधार कार्ड नंबर हा पॅन कार्डशी लिंक झालेला आहे असं ग्राह्य धरलं जाणार आहे. मित्रो, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. जर तुमचं लिंक असेल तर तुम्हाला अशाच प्रकारे त्या ठिकाणी मेसेज हा सिस्टम दाखवणार आहे. व्ह्यू आधार लिंक आधारवर स्टेटस केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे लिंक येणार की तुमचं आधार नंबर हा पॅन कार्डशी लिंक झालेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड हे लिंक आहे की नाही चेक करू शकता. जर कुठलीही गोष्ट नसेल म्हणजे आधार कार्ड पॅन कार्डवरती नाव चुकीचं असेल तर तुम्ही काय करा, Aadhaar card PAN card Aadhaar card किंवा पॅन कार्ड हे चेंज करून घ्या आणि दोन्ही गोष्टी समान करून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला जर नसेल लिंक नसेल तर तुम्हाला कंपल्सरी हा एक हजार रुपये दंड हा शासनाचा भरावाच लागेल. आणि तो दंड भरल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा या आधार लिंकच्या स्टेट लिंक साईडवर जाऊन तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता. ह्या प्रोसेसला जवळजवळ आठ ते दहा दिवस लागू शकतात. पण मित्रांनो नक्कीच तुम्ही आधार कार्ड पॅन कार्ड हे लिंक करून घ्या, कारण हे बंद पण होऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्ही हे लवकरात लवकर करून घ्या. तुम्हाला शासनाच्या योजना स्कीम्स जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही ह्या गोष्टी लगेच तुमच्या करून घ्या. तुमच्या आजूबाजूला जे तुमचे मित्र असतील, खास करून मी तुम्हाला हा मेसेज हा व्हिडिओ आम्ही का तयार केला आहे की जुनी माणसं आहेत जे व्हॉट्सअप फेसबुक वापरत नाही, त्यांना काहीच माहिती नसतं आधार कार्ड पॅन कार्डबद्दल. तुम्ही तुमच्या घरातल्या प्रत्येक माणसाचं चेक करा, त्यांना सांगा, तुम्ही बघा आणि सर्वांचं चेक करा. जी जुनी माणसं असतील त्यांना आवर्जून सांगा की तुम्ही तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड दाखवा किंवा तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये किंवा महा ऑनलाईन केंद्रामध्ये जाऊन तुम्ही अजूनही चेक करू शकता, जेणेकरून तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड हे पूर्णपणे लिंक झालेले झालेले आहे की नाही हे तुम्हाला कळणार. मित्र, आपण हा माझा व्हिडिओ शांतपणे ऐकलात, पूर्णपणे बघितलात, याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार.